रक्षाबंधनाचा सण साजरा केला रुग्णालयात. धागा शौर्य का, राखी अभिमान की या म्हणीप्रमाणे कुटुंब व नातेवाईकांसोबत नेहमीच सण साजरे करतात. पण जिथे एखादी अनोळखी आर्थिक परिस्थितीने पडलेली व रुग्णालयात अंथरुणाला खिळलेली बहीण रुग्णालयासारख्या कंटाळवाण्या वातावरणात आज राखीच्या दिवशी मी सण कसा साजरा करू या भावनेने तिचे मन काहुरलेले असते, खिन्न असते, तिथे माणुसकी समूहाची ही भावंड आजची राखी पौर्णिमा दरवर्षीप्रमाणे दणदणीत साजरी करण्याचा चंग बांधून राखी आणि साड्या घेऊन रुग्णालयात दाखल झाली आणि मोठ्या आपुलकीने त्या अनोळख्या बहिणींना राखीचे बंधन बांधायला सांगून मायेनं साडी आणि तिला आवश्यक असलेली औषधं भेट देऊन रुग्णालयासारख्या नीरस वातावरणात रसमय करण्याचं कार्य माणुसकी समूहाची भावंड अनेक वर्षांपासून करत आली आहेत. याही वर्षी त्याच उत्साहानं गरजवंत रुग्णांसोबत सण साजरा करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू व आनंद द्विगुणित करण्यात आला. यासाठी शासकीय रुग्णालय घाटी येथील मेडिसिन बिल्डिंगमधील वॉर्ड क्रमांक 3 व 4 विभागामध्ये रुग्णालयातील महिला पेशंटला एक राखी एक साडी या स्तुत्य उपक्रमाअंतर्गत साड्यांचं वाटप करण्यात आलं व आवश्यक रुग्णांना औषधीसाठी 100 रुपये भेट देऊन साड्या भेट दिल्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर हास्य दिसले. यावेळी सुलक्ष्मीचे अध्यक्ष सुमित पंडित यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि सहकारी मित्र परिवार उपस्थित होता.
आज माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आम्ही आज गेल्या 7 वर्षापासून हा अविरत उपक्रम शासकीय रुग्णालयामध्ये राबवत आहोत की जे गरजू रुग्ण असतात, शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल असतात, त्यांना रक्षाबंधन हा सण साजरा करता येत नाही, तो साजरा करण्यात यावा यासाठी माणुसकी समूह नेहमी रुग्णसेवेमध्ये तत्पर असतो. आणि आज या ठिकाणी मेडिसिन बिल्डिंगमध्ये सर्वांचे परमिशन घेऊन माननीय या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी लाभलेले आमचे किशोर पवार सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा, संभाजीनगर ग्रामीण यांनी देखील या कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे आणि रुग्णांकडून, पेशंटकडून राखी बांधून त्यांनी एक अनोखा रक्षाबंधन सण साजरा केला, त्याबद्दल मी त्यांच्या धन्यवाद मानतो. त्यानंतर आमच्या घाटीचे माजी वैद्यकीय अधीक्षक श्री भारत सोनवणे सर यांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमामध्ये आनंद घेतलेला आहे. आज या दिदीने आपल्या भावना व्यक्त केल्या की मला खूप दिवसापासून इच्छा होती राखी बांधायची, परंतु मला कोणी भाऊच राखी बांधायला येत नव्हता, परंतु आज हा अविस्मरणीय क्षण त्या दिदीने म्हटला, तिला आनंदाश्रू आले. तिचं छोटीशी दिदी आहे, परंतु तिला जे राखी बांधण्याचा आनंद मिळाला तो काही आज वेगळाच होता.